नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंबा सगळ्यांना आवडतो. तर आंब्यापासून काय काय पदार्थ आपण बनवू शकतो? आंबा मावा, आंबा बर्फी, मँगो मिल्कशेक, आंबा नारळवडी, मँगो आईस्क्रीम असे आंब्यापासून अनेक पदार्थ बनविले जातात. आणि मीही तुमच्यासाठी आज आंबा बर्फी आणि आंबा माव्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग पाहूया आंबा बर्फी आणि आंबा मावा कसा बनवायचा. चला त्याचे साहित्य व कृती पाहूया. फ्रेश आंब्याच्या गराची फ्रेश आंबा बर्फी. साहित्य: एक. दोन बाऊल घट्ट आंब्याचा गर. बाऊल लहान घ्या किंवा मोठा घ्या, फरक पडत नाही. बाऊलचे माप एकच असावे, म्हणजे ज्या बाऊलने गर घेतला त्याच बाऊलने साखर घ्यावी. दोन. एकशे पन्नास ग्रॅम खवा किंवा मिल्क पावडर. तीन. तीन बाऊल साखर. चार. एक टेबलस्पून वेलची पावडर. पाच. बदाम, पिस्ता व काजूचे काप इच्छेनुसार. आता आपण कृती पाहूया. एक. दोन बाऊल आंब्याचा गर पाणी न घालता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यावा. खव्याच्या गुठळ्या फोडून खवा मोकळा करून घ्यावा. दोन. ज्या बाऊलने आंब्याचा गर घेतला त्याच बाऊलने तीन बाऊल साखर घ्यावी. नंतर गॅसवर कढई ठेवून आंब्याचा गर त्यात टाकून सहा ते सात मिनिटे परतावे. नंतर त्यात तीन बाऊल साखर घालून पुन्हा सात ते आठ मिनिटे परतून घ्यावे. गॅस मिडियमवर ठेवावा व सारखे परतत राहावे. गर उडत असेल गॅसमध्ये मध्ये मंद आचेवर ठेवावा. मिश्रण घट्ट होण्याची सुरुवात झाली की त्यात दीडशे ग्रॅम खवा किंवा खवा नसेल तर मिल्क पावडर घातली तरी चालेल. त्यावर वेलची पावडर घालून मिश्रण चांगले एकजीव करावे. मिश्रण घट्ट झाले असेल तर गॅस बंद करावा. चार. ट्रेमध्ये बटर पेपर ठेवून त्याला साजूक तूप लावून घ्यावे. नंतर मिश्रण त्यात ओतून त्यावर प्लास्टिकचा कागद ठेवून सारखे थापून घ्यावे. थापून झाल्यावर प्लास्टिकचा कागद काढून टाकावा व त्यावर बदाम, पिस्ता व काजूचे काप घालावे. थंड झाल्यावर त्याच्या चौकोनी किंवा काजू कतरीच्या आकाराची जाड वडी कापावी. आता आपण टिपणी पाहूया.
एक. आंब्याची बर्फी बनवताना खवा नसेल किंवा मिल्क पावडरही नसेल तर नारळ किसून घातले की किंवा रेडीमेड नारळाचा किस घातला तरी आंब्याची बर्फी चांगली होते आणि खायलाही सुंदर लागते. चला आता आपण पाहूया पुढची रेसिपी, आंबा मावा. तर आंबा मावा कसा बनवायचा? या आंब्या माव्यापासून हा अनेक पदार्थ आपल्याला बनविता येतात आणि हा आंबा मावा वर्षभरसुद्धा टिकून राहतो. चला बघूया आपण आंबा मावा व त्याचे साहित्य. एक. एक डझन हापूस आंब्याचा गर. दोन. शंभर ग्रॅम साखर. आता आपण कृती पाहूया. एक. एक डझन आंब्याचा गर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यावा, म्हणजे पेस्ट करावी. दोन. आंब्याचा रस कढईत काढून कढई गॅसवर ठेवावी. सुरुवातीला गॅस मीडियम आचेवर ठेवावा. रसाला सतत परतत राहावे, खाली लागून देऊ नये. रस उडायला लागला की गॅस मध्ये मध्ये मंद आचेवर करावा. रसाला सतत ढवळत राहावे. रस आटायला लागला म्हणजे घट्ट होत आले की त्यात शंभर ग्रॅम साखर घालून दोन मिनिटे मिक्स करून परतून घ्यावे. मिश्रण घट्ट झाले की गॅस बंद करावा. मिश्रण थंड झाल्यावर त्याचे गोळे करून प्लास्टिकच्या डब्यात भरून ठेवून द्यावे. या कृतीला आपण मावा बोलतो. नंतर आंब्याचा मावा भरलेले प्लास्टिकचा डबा फ्रीजमध्ये ठेवून द्यावे. हा आंब्याचा मावा वर्षभर चांगला टिकून राहतो. चला आता दक्षता काय घ्यावी? एक. आंब्याचा गर मिक्सरमधून काढावा, म्हणजे आंब्याचा मावा बनवताना गुठळी होत नाही. दोन. आंब्याचा मावा पिवळा पाहिजे असेल तर साखर शेवटी घालावी. अगोदर साखर घातली की रस जास्त वेळ शिजल्यावर रस काळा पडतो. तीन. आंब्याचा मावा करताना आंब्याचा रस आटविण्यासाठी कलई लावलेले भांडे किंवा पितळेचे भांडे दोन्हीही नसेल तर ॲल्युमिनियमच्या भांड्यात रस आटविला तरी चालेल, पण स्टीलच्या भांड्यात करू नये. म्हणजे त्या भांड्यात आंब्याचा मावा बनविला तरी चालेल. चार. कलई असलेल्या भांड्यात आंबा मावा बनविण्यासाठी रस कलईच्या भांड्यात आटवल्याने रस लवकर आटतो व रंगसुद्धा छान दिसतो. शिवाय रंगही टिकून राहतो. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की मला कळवा आणि हां, घरीही करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.